कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता आज पंचवीस पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी एक अध्यक्ष आणि तीस सदस्य असे एकूण एकतीस नॉमिनेशनचे अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात प्राप्त झालेले आहेत. पंधरा अकरा दोन हजार पंचवीस अखेर प्राप्त अर्जांची एकूण संख्या एकोणचाळीस एवढी आहे. यातले दोन अर्ज हे अध्यक्ष साठी आणि सदतीस हे सदस्यांसाठी प्राप्त झालेले आहेत. उद्या रविवार या दिवशी देखील आयोगानं नॉमिनेशन पत्र जे आहेत ते अकरा ते तीन या वेळेत स्वीकारण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात ते अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. जास्तीत जास्त सदस्यांनी उद्या सुट्टी असली तरी देखील अर्ज भरण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेल्या असल्यामुळं उद्या विहित वेळेत म्हणजे अकरा ते तीन या वेळेत ते अर्ज देऊ शकतात. धन्यवाद.